श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज बऱ्याच ताईंना यूट्यूबमध्ये यश मिळत नाही आहे. का बरं मिळत नाही? काय कारण असेल? बऱ्याच ताईंना निगेटिव्ह कमेंट येतात, खूप टेन्शन येतं, डिप्रेशन येतं. का बरं होत असेल असं? आणि मी एवढे प्रयत्न करते तरी माझा चॅनल सक्सेस होत नाही, पण दुसऱ्यांचा चॅनल सक्सेस होतो, असं का होतंय? नेहमी माझ्याच पाठीमागं का असं होतंय? असे बरेच प्रश्न बऱ्याच ताईंच्या मनात आज येत असतात. पण तुम्हाला एक सांगू का, जर तुम्ही खरंच यूट्यूबमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल आणि तुम्हाला मोठमोठ्या यूट्यूबरांसारखी तुमचीसुद्धा स्वप्न पूर्ण करायची असतील ना, तर तुमच्यात एक गुण हा पाहिजे. आणि ज्या ताईंच्यात दादांच्यात हा गुण आहे तेच पुढे सक्सेस होणार आहेत. तुम्ही म्हणजे कसं झालं आहे, बऱ्याच जणांच्याकडे हा गुण नाही आहे, त्यामुळं तर पुढे सक्सेस मिळत नाही, म्हणजे पुढे जाताच येत नाही, लगेच आपलं डिप्रेशन येतं आहे, टेन्शन येतं आहे असं म्हणून चॅनेलवर काम करायचंच सोडून देतात. आता जे मोठमोठे यूट्यूबर आहेत त्यांच्याकडे हा गुण होता म्हणून ते सक्सेस झाले, मग आपल्यात का नाही आहे? हे मला पण माहिती आहे, माझ्यातसुद्धा नव्हता, पण मला पर्याय नव्हता. हा गुण प्रत्येकाच्यात आणणं गरजेचंच आहे आणि तो म्हणजे संयम. आता संयम ही गोष्ट अशी आहे की ती कधीच कोणाकडेच नसते, माझ्याकडे तर अजिबात नव्हती. पण काय होतं, काही गोष्टींना पर्याय नसतो आणि यूट्यूबमध्ये जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे संयम पाहिजे. ज्यांच्याकडे संयम आहे तेच पुढे यशस्वी झालेले आहेत. मोठमोठे यूट्यूबर बघतो आपण, त्यांच्यावर एवढ्या बऱ्याच वेळेला निगेटिव्ह कमेंट्स असतात किंवा व्हिडिओ बनवले जातात, पॉडकास्ट केले जातात, तरीसुद्धा ते त्यांच्याकडे लक्ष देतात का? नाही, ते त्यांचं काम चालूच ठेवतात. का तर ते आपल्या कामातून आपली जी स्वप्न आहेत, जे ध्येय आहेत तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. कारण कोणालाच गरज पडत नाही प्रत्येकाला स्पष्टीकरण देत बसायची. मग तुम्ही तरी का स्ट्रेस घेताय, का प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेत बसताय? ठीक आहे, निगेटिव्ह कमेंट आल्या ना, येऊ द्या ना, तुम्ही त्यांना तुमच्या कामातून उत्तर द्या. यासाठी तुमच्याकडे काय गरजेचं आहे, संयम महत्त्वाचा आहे. डेली व्हिडिओ टाका किंवा एक दिवस आड करून टाका, तुमचं तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा. लोकं काहीही म्हणतील ना, नका ना त्यांच्याकडे लक्ष देऊ. फक्त आपण एक टार्गेट ठेवायचं, काहीही होऊ दे, मी ही सक्सेस होणार आहे, एक ना एक दिवस मी सुद्धा मोठी यूट्यूबर बनणार आहे. भले मला थोडा वेळ लागेल, ठीक आहे, सस्याच्या गतीनं मला नाही पळता येत, पण मी कासवाच्या गतीने तरी नक्की पळून सक्सेस होईन ना, असा स्वतःला विश्वास द्या. थोडासा संयम ठेवा. आत्ता इथपर्यंत आलाय, अजून थोडीशी वाट बघा, तुम्ही सुद्धा सक्सेस होणार आहात. आता कसं झालंय तुम्हाला सांगते, लहानपणी बघा आपण ज्यावेळेला जेवण बनवायला शिकत होतो, पहिल्यांदा आपण भाकरी बनवायला ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला डायरेक्ट पहिल्याच दिवशी आपल्याला भाकरी आली का हो? नाही ना आली. त्यावेळेला पण आपण किती कारणं द्यायचो, परातच व्यवस्थित नाही, भाकरीचं पीठच चांगलं नाही, गॅसवर भाकरी येत नाही, येते चुलीवरच येत नाही, तवाच व्यवस्थित नाही, अशी बरीच कारणं द्यायचो. का तर आपल्याला भाकरी व्यवस्थित जमत नव्हती. पण वारंवार प्रॅक्टिस केल्यानंतर, थोडासा संयम ठेवल्यानंतर, निरीक्षण केल्यानंतर, बाबा कशी भाकरी बनवली जाते या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आता आज तुम्हाला कधीही कुठेही भाकरी बनवायला सांगा, कसंही पीठ असू द्या, कसाही तवा असू द्या, चूल असू द्या, कुठेही सांगा, तुम्ही पटकन 2 मिनिटात भाकरी बनवणार. का तर तुम्हाला तेवढं प्रॅक्टिस झालं आहे, तुम्ही तेवढं म्हणजे थोडासा वेळ देऊन निरीक्षण करून सगळं शिकलाय. मग तसंच यूट्यूबचं सुद्धा आहे. तुम्ही ठीक आहे, पहिला व्हिडिओ तुमचा सक्सेस होईल किंवा पहिले 10 व्हिडिओ सक्सेस होतील असं काही नाही आहे ना. कमीत कमी 100 व्हिडिओ तुमचे यूट्यूबवर पडू द्या ना कंटिन्यू व्यवस्थितच. एका व्हिडिओतून तुम्हाला नाही शिकता आलं तर बाकीच्या व्हिडिओतून तरी तुम्हाला शिकता येईल ना. थोडीफार सुधारणा बाकीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा होणार आहे ना. आता माझेसुद्धा पहिले व्हिडिओ मला नव्हतं व्यवस्थित बोलता येत, मी एकदम सावकाश बोलायची, पण आता मी शिकलेच ना. जसं आपण प्रॅक्टिस करू तसं तसं आपण पुढे जाणार आहे. एकाच दिवसात किंवा 10च व्हिडिओमध्ये किंवा 100 व्हिडिओमध्ये आपल्याला सक्सेस मिळेल एवढं काही आपण यूट्यूबमध्ये काही हे केलेलं नाही आहे. तरी पण हां ठीक आहे, काही ताईंना भेटतं, लगेच सक्सेस मिळतं. का भेटतं? का तर त्यांनी तसा प्रॉपर अभ्यास केलेला असतात, सगळ्या गोष्टी जाणून घेतलेल्या असतात. मी असं सांगत नाही तुम्हाला की तुम्ही यूट्यूबमध्ये आले तर परफेक्ट अभ्यास करा. ठीक आहे, कोणीच परफेक्ट अभ्यास केलेला नसतो. जसजसं आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो तस तसं आपल्याला बऱ्याच गोष्टी समजायला लागतात. मग त्या समजून घ्या. तुम्ही ज्यावेळेला दुसऱ्यांचे व्हिडिओ बघता त्यावेळेस त्यांचं निरीक्षण करा, बाबा त्यांच्या व्हिडिओमध्ये काय आहे, आपल्या व्हिडिओमध्ये कशाची कमतरता आहे, आत्ता कोणता व्हिडिओ चालू शकतो, आपल्या ऑडियन्सला काय गरजेचं आहे, त्या संदर्भात व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. थोडंसं संयम ठेवा, पर्याय नाही. ज्यावेळेला आपण संयम ठेवतो ना आणि लोकांना ना आपल्याला आपल्या कामातून उत्तर द्यायचं आहे. तुम्ही जर असं प्रत्येकाला हां ठीक आहे निगेटिव्ह कमेंट आली किंवा कोणी काही बोललं तर तुम्ही त्याच गोष्टींचा विचार करत राहणार असाल ना तर तुम्ही नाही पुढे जाऊ शकत. मलाही एकदा कमेंट आलेली, म्हणजे मी चॅनेल चेक करण्यासाठी पैसे घेत होती, तर मलाही कमेंट होती की त्या पैशाने काही घर बांधायचं आहे का? पण मी नाही जास्त विचार केला, कारण मी त्यावेळेला असा पॉझिटिव्ह विचार केला, अरे मी तर पहिलं पेमेंट स्वामींच्या चरणी अर्पण केलं, म्हणजे मी काहीतरी चांगलं काम करू शकते, हा माझा माझ्यावर विश्वास आहे. मग अशा कमेंटना का घाबरायचं? मी कोणत्याच निगेटिव्ह गोष्टींचा विचार करत नाही. जरी कमेंट कोणी केली ना तरी मी त्यांना शांततेत उत्तर देते. मीही पहिलं अशी चिडायची, मलाही खूप राग यायचा, असं वाटायचं अरे आम्ही एवढं मेहनत करतो, एवढं म्हणजे कष्ट घेतो आणि हे का लोकं आम्हाला अशी बोलतात. पण नंतर लक्षात आलं, अरे बोलणारी तर काही बोलतच असतात आणि आपली कदाचित ते परीक्षा घेत असतील की बाबा यांचा संयम किती आहे. म्हणूनच सांगते ताईंनो, यूट्यूबमध्ये ना तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा गुण असा आहे की तो संयम पाहिजे. अजिबात तुमच्यावरचा संयम तुटून देऊ नका. कुणीही काहीही बोलू द्या, आपलं आपण काम करत राहायचं शांततेत. एक ना एक दिवस तुम्हाला सुद्धा यश मिळणार आहे. फक्त तुम्ही स्वतःजवळ संयम बाळगा, पर्याय नाही. मोठमोठ्या यूट्यूबरांचं उदाहरण जवळ घ्यायचं की त्यांनी जवळजवळ 5-5, 6-6 वर्ष मेहनत केलेली आहे, त्यावेळेला कुठेतरी ते आत्ता इथे जाऊन पोहोचलेले आहेत. त्यांचे पहिले व्हिडिओ बघायचे, आत्ताचे व्हिडिओ बघायचे, किती फरक जाणवतो त्यांच्या व्हिडिओमध्ये. मग आपलं पण असंच आहे, सुरुवातीला आपल्यालाही थोडा होईल त्रास, थोडी गोष्टी नाहीच समजणार, पण हळूहळू समजतील ना. आपले सुद्धा व्हिडिओ हळूहळू व्हायरल होतील, आपण सुद्धा यूट्यूबच्या सगळ्या गोष्टी शिकू आणि त्यांच्यापेक्षा आपण पुढे जाऊ, हा स्वतःला विश्वास द्या. ज्यावेळेला तुम्ही असं पॉझिटिव्ह विचार डोक्यात ठेवून काम कराल ना, त्या दिवशी तुम्हाला यश मिळणारच आहे. आणि काय हो, काय यूट्यूब म्हणजे काय कुठे अवघड आहे, ते फक्त बाकीच्या म्हणजे सगळ्यांनी सांगून सांगून त्याला अवघड केलेलं आहे. आपल्या तर आपण किती किती आता आयुष्यात कितीतरी मोठमोठ्या संकटांना सामोरं गेलो, कितीतरी ज्या अवघड वाटत होत्या गोष्टी त्या शिकलो. आत्ता या वयात आल्यानंतर ज्यावेळेला आपण पाठीमागे फिरून बघतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं, अरे ह्या किती गोष्टी अवघड होत्या त्या मी सोप्या करून दाखवल्या. आणि हे तर काय यूट्यूब आहे, मग मी काय हे सोपं करून दाखवणार नाही, मी सुद्धा यामध्ये सक्सेस होणार आहे. फक्त ना हा आत्मविश्वास तुमच्यात नाही आहे, बाकी काही नाही तुमचे. कारण मी बऱ्याच ताईंचे व्हिडिओ बघत असते, छान छान असतात, त्यांना फक्त ना एक आत्मविश्वास पाहिजे तुमच्या बोलण्यात. आणि सगळं यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं कारण म्हणजे ना फक्त तुमचं बोलणं चांगलं पाहिजे आणि आत्मविश्वास पाहिजे बोलण्यात. प्रत्येक कोणतं काही तुम्ही कोणताही कंटेंट व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बनवा यूट्यूबवर, फक्त आत्मविश्वासाने बोलायला सुरुवात करा. तुम्हाला ना पहिले एक 10 ते 15 व्हिडिओ जाऊ द्या, नाही तुम्हाला जमणार लिहून ठेवायचं, पण हळूहळू ना तुम्हाला या सगळ्या गोष्टी जमतील आणि एक ना एक दिवस तुम्ही खरंच यूट्यूबमध्ये सक्सेस होणार आहात. हे मी तुम्हाला कॉन्फिडन्सनं सांगू शकते, कारण मलासुद्धा स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की मी यूट्यूबमध्ये कधी सक्सेस होईन म्हणून. कारण मलाही वाटायचं नाही बाबा हे खूप अवघड आहे आणि कशाला याच्या नादी लागा. पण परत असं वाटायला लागलं, अरे नव्हतं, हे सगळं सोपं होतं, आपणच चुकीचा विचार करत होतो. आणि सगळ्यात म्हणजे संयम तर लागतोच. आता सांगायची गोष्ट म्हणजे गेल्या महिन्यात बघा एक 5 ते 6 व्हिडिओ टाकले आणि आता जर मी अपेक्षा केली की नाही मला तर ह्या महिन्यात पेमेंट आलंच पाहिजे, कसं येईल सांगा बघू. मी यूट्यूबवर कामच व्यवस्थित केलं नाही, व्यवस्थित व्हिडिओज टाकले नाही, तर मला कसं पेमेंट येईल? अगदी तसंच आहे, तुम्ही जर म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत म्हणून जर तुम्ही व्हिडिओज टाकले नाहीत, यूट्यूबवर कामच केलं नाही, तर तुमचा वॉच टाईम कसा वाढेल? त्यासाठी तुम्हाला काम करणं पण गरजेचं आहे ना. मग हे या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, थोडंसं स्वतःवर संयम ठेवा आणि काही नाही, छान छान व्हिडिओ बनवा. निगेटिव्ह कमेंटकडे अजिबात कोणी लक्ष देऊ नका, कारण मला विचारण्यात आलं की ताई लोक निगेटिव्ह कमेंट करतात, मग डिमोटिवेट झाल्यासारखं होतं, यूट्यूबवर काम करायची इच्छा होत नाही, मग अशा वेळेला काय करायचं?
म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला सांगते, आपण मोठे यूट्यूबर आहोत असं तुम्ही स्वतःला समजा आणि त्यानुसार तुम्ही काम करायला सुरुवात करा. आणि जे निगेटिव्ह कमेंट करतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, थोडंसं स्वतःवर संयम ठेवा. एक ना एक दिवस तुम्हीसुद्धा यूट्यूबमध्ये नक्की सक्सेस व्हाल.